उक्ती नव्हे कृती हीच खरी जनजागृती. ताज्या आणि ठळक घडामोडीकरिता पाहत रहा Mauli Majha.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, Mauli Majha चॅनलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ सादर करण्याचे कारण की अनेक रोड रस्ते रुंदीकरण होताना खूप वृक्षतोड झालेली आहे, परंतु कुठेही वृक्षतोड झालेली पुनर्लावणी केलेली नाही, हे मी राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. कर्जत हालफाटा ते नाशिकपर्यंत म्हणजे पलदर रस्ता हालफाटा कर्जत ते शहापूरपर्यंत खोपोलीपासना असे चार टप्पे आहेत आणि चार टप्प्यामध्ये करोडो रुपये खर्च करून काम केलेलं आहे. करोडो रुपये, करोडो रुपये यांचं स्टेटमेंट, ॲग्रीमेंट वेगळं, वाउचर्स वेगळे, काम वेगळं, अशा बऱ्याच गोष्टी निदर्शन आलेल्या आहेत. मला राज्य शासन आणि केंद्र शासन यांना का सांगावं वाट वाटतं, कारण देशाची हानी जर कागदोपत्री जर तुम्ही लिखाणाद्वारे जर तुम्ही जर त्याचा तपास करत नसाल, सी बी आयवाले, क्राईमवाले हे जर तुम्ही तपास करण्यासाठी पाठवत नसाल, प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार दिलेला आहे, परंतु त्याची कुठेही दखल घेतली जात नाही आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचाराने अगदी गोंधळ घातलेला आहे. त्याच्यातले वीस टक्के अधिकाऱ्यांनी भयानक गोंधळ घातलेला आहे. सांगण्यात तात्पर्य असं, अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ता विकास महामंडळ मर्यादित बांद्रे वांद्रे म्हणजे M S R D C तिने काम केलेलं आहे. ते मी आपल्याला सांगितलं पहिलं काम एम एम आर डी एनी कर्जत हालफाटा एक्क्याऐंशी कोटी दोन हजार बाराला आणले आणि दोन हजार सोळाला ते संपवले एक्क्याऐंशी कोटी काम. त्याच्यावरती परत दुसरं एक्क्याण्णव कोटी आणले. कर्जत हालफाटा ते कर हालफाटा ते कर्जत पळदर रस्ता ते एक्क्याण्णव कोटी, पहिले एक्क्याऐंशी कोटी, एकशे बहात्तर कोटी. म्हणजे मग एम एम आर डीने काम केलेलं कुठे आहे? एम एस आर डीने एक्क्याण्णव कोटीचं काम केलेलं कुठे आहे? रस्ता आहे त्या पद्धतीने आहे काम. समजे दहा वीस कोटी रुपये खपवलं म्हणजे एकशे बहात्तर कोटी होत नाही कधी, हे शंभर टक्के सत्य आहे. आणि या बाबतीत मी प्रत्येक वेळाला बोललेलं, राज्य शासन केंद्र शासन यांना बोललेलं आहे, रस्ते वाहतूक मंत्र्यांना पत्र पत्र पाठवलं आहे, आदरणीय रस्ते वाहतूक मंत्री गडकरी साहेबांना, अध्यक्षांना पाठवलं पत्र, सगळं काय केलेलं आहे, परंतु त्याचा काय उलगाडा होत नाही आणि त्यांच्यावरती कोण ॲक्शन. तसंच मी माहिती अधिकारातना रोड सेक्शन पाटगाव खोपोली हा पाचशे अठ्ठेचाळीस ए हा रस्ता आहे तुम्हाला, इथं अनेक वृक्षतोड झालेले, अनेक आदिवासी प्रॉपर्टी विविध लोकांच्या प्रॉपर्ट्या घेऊन काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये ना प्रॉ वृक्ष लाखोंनी वृक्ष तोडलेले आहे पण कुठेही लावलेले नाही. त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या प्रॉपर्ट्या गेल्या, कोणालाही पैसे दिलेले नाहीत. हे शंभर टक्के सत्य, मी पुराव्यासह बोलतो. म्हणून हा रस्ता शहापूर परत गेलेला आहे. हालफाटा ते शाल असे चार पार्ट याचे आहेत आणि चार पार्टमध्ये करोडो रुपयांनी करोडो रुपयांनी खर्च दाखवलेला आहे आणि करोडो रुपयांनी खर्च केलेला आहे. यांचं कोटेशन वेगळं, एम बी वेगळ्या, ड्रॉइंग वेगळं, अदा केलेले पैशाचं पेमेंटचं वाउचर्स वेगळे, शंभर टक्के सांगतो, पुराव्यासह सांगतो, आणि रस्ता वेगळा. ही जनतेच्या टॅक्समधना ही झालेली कामं आहेत. मग याच्यासाठी इन्क्वायरी करणारा कोणी नाही का? आम्ही लिखाण करतो, कोणासाठी करतो? अरे काय चाललंय देशामध्ये? आज रस्ता केला का पुढच्या वर्षी आहे तसा फुटून जातो आणि चाललंय काय? तुम्ही देशालाच वरबडून खाताय. हां, कशासाठी? पैसा हा कोणाच्या पाठी जात नाही, हे पूर्ण सत्य असताना देखील पैसा पैसा करण्यात अर्थही नाही आहे. तर मी माहिती अधिकारातनं ह्या माहित्या मागवल्या. साधारण दोन सात दोन हजार चोवीसला मी M S R D M S R D C बांद्र्याला मी आर टी आय दाखल केलेला आहे आणि याचं मी तपस वर्क ऑर्डर दिल्यापासून ज्या तारखेपा वर्क ऑर्डरप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर देण्यास सुरुवात केली त्या तारखे केला अहवाल ऑडिट या नसतं, याचं सगळ्याला ऑडिट, ऑडिटमध्ये किती पैसे खर्च झाला, कुठं झाला, कसा झाला, हे सगळं ऑडिटमध्ये येतं. आणि त्यांनी त्या ऑडिट म्हणजे कलम सातच्या आठ आणि मला आदेश पण केलेला नाही. दोन सात दोन हजार चोवीसला मी आर पी डीनी पाठवलेलं पत्र आहे, पण ह्या पत्राचं एकही शब्दांनी मला उत्तर दिलेलं नाही आहे. का दिलेलं नाही आहे? कारण आहे स्थिती तशी. मग आंधळं दलतंय ना कुत्रं पीठ खातंय, हे देशाला हानिकारक आहे, मानवाला हानिकारक आहे. कोणत्याही एम एस आय डी सीने मला कोणतेही पत्र पाठवलेलं नाही. कलम सातशे आठ अन्वये हे मी रजिस्टर केलेलं पत्र आहे. रस्ता रस्ता रोड कसा, त्याचं ऑडिट सगळं मी त्याच्यानं दिलेलं आहे, परंतु काही पाहायचं नाही. मग ते म्हणतात जाऊ द्या, प्रथम अपील जाऊ द्या, द्वितीय अपील जाऊ द्या, तक्रार कोण कोर्टात जाईल? माझ्यासारखा सर्वसामान्य साधारण माणूस कोर्ट कचेऱ्या करायच्या, मग त्या वकिलाला पेमेंट, हे काय चाललं आहे? म्हणून हा करोडो रुपयाचा केलेल्या कामाच्या माहिती अधिकाराचं मागवलेलं माहिती आहे. चार त्याच्या काही माहित्या माझ्याकडे मी पुराव्यासह व्हिडिओला टाकलेल्या आहेत, पेपरला लिहि म्हणजे नाही माझ्या जिजाऊच्या देण्याच्या पेपरला पण लिहिलेलं आहे. तर मी अवश्य म्हणतो की का एम एस आर डीकडे शंभर टक्के खोपोलीपासून ते नाशिकपर्यंत, शहापूरपर्यंत, नाशिक सॉरी शहापूरपर्यंत करोड रुपये खर्च करून केलेला रुंदीकरणाचा रस्ता आहे. लाखोने वृक्षतोड झालेली आहे, कुठेही लावण्यात आले, रस्ता फुटून गेलेला आहे. काही मॅक्झिमम रुपये खर्च करून आणि बाकी पैसे सगळे काग कागदानी खाल्लेले आहेत, कागदी घोडे नाचून खाल्लेले आहेत. तर मला असं म्हणायचं, महोदय गडकरी साहेब, आपण राज्य शासनामध्ये रस्ता विकास मंत्री आहात. हा रस्ता हालफाटा खोपोली हालफाट्यापासना ते नाशिकपर्यंत, सॉरी शहापूरपर्यंत याचा तपास करावा, याच्या आंब्या पाव्यात, रस्ता पाहावा, दिलेलं रक्कम पाहावी. मला तर देणार नाही, नाही देत मला, मी कोर्टात जाणार आहेच आहेच आणि कोर्टा थ्रू याच्या माहित्या मागून घेणार. आता पर्यायच राहिला नाही, कारण त्यांना माहिती आहे आम्हाला प्रथम अपील हो, द्वितीय अपील हो, तक्रार हो, आम्ही त्या स्वतःहून मोडून काढू आणि अधिकारी अधिकाऱ्याला मदत करतात. ही न्यायालय जी झाली आहेत, ही न्यायालय अधिकाऱ्यांसाठी ती मी कित्येक वेळा बोललेलो आहे आणि ती परत बोलत राहणार. सांगण्याचं तात्पर्य असं का या कर्जतपासना M S I D M S I D सीने केलेलं काम शहापूरपर्यंत याचा तपास करावा. र-, रस्ते मंत्री महोदय गडकरी साहेबांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी शंभर टक्के भ्रष्टाचार आहे हे सत्य सत्याने सांगतो, म्हणून ती माहिती मला देत नाही. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.